नमस्कार आणि अमरावतीमधून महत्वाची बातमी आपण पाहतोय. जिल्ह्यातील 14 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार शानदार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नियोजन भवनामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते आदर्श शिक्षकांना शाल, श्रीफळ, साडी चोळी व प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षकांचे आचरण मर्यादा पुरुषोत्तम सारखे असावे, तर शाळेचा आत्मा शिक्षक असल्याचे त्यांचे आचरण खूप महत्वाचे असते. त्यांनी मर्यादा पुरुषोत्तमासारखे असावे असे प्रतिपादन विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांनी यावेळी केले आहे. जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. सन 2024-25 मधील जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार शानदार वितरण सोहळा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल होत्या. यावेळी जिल्ह्यातील 14 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. नियोजन भवनामध्ये हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य मिलिंद कुबडे, शिक्षणाधिकारी निखिल मानकर, शिक्षणाधिकारी सतीश मुगल, अधिव्याख्याता प्रवीण राठोड, गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे, परीक्षा विधीन उपशिक्षणाधिकारी श्वेता गोडे, प्रेरक उसारे आदींची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती.